एक मध्यमवयीन स्त्री माझ्याकडे PLRसाठी आली होती. नेहमीच्या पद्धतीनं प्रीटॉकमध्ये केस हिस्ट्री घेताना त्या स्त्रीनं जे प्रश्न सांगितले ते कुठल्याही सामान्य गृहिणीचे जे असतात तसेच होते. तिच्या मुलीचं लग्नाचं वय झालं होतं. लग्नासाठी वर संशोधन सुरू होतं, मात्र मनासारखं कुठं जमून येत नव्हतं. घरामध्ये आर्थिक प्रश्न तर होतेच, याशिवाय काही दुखणीही घरामध्ये होती. प्री टॉकच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ताई मला सांगत होत्या की मी एका दवाखान्यामध्ये काम करते आणि माझ्या पगारातली बचत करून करून मी स्वतःसाठी सोन्याचं एक गंठण तयार केलं होतं. खूप हौसेनं ते गंठण मी घालायची. एकदा असंच ते गळ्यात घालून रस्त्याने चालत असताना समोरून दुचाकीवर दोन युवक आले आणि त्यातल्या एकानं माझ्या गळ्यातल्या गंठनला हिसका देऊन ते तोडून चोरून नेलं. त्या घटनेचा मला प्रचंड त्रास झाला. जेव्हा ताई हे सांगत होत्या तेव्हा त्यांच्या मनातली ती वेदना त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंच्या वाटे माझ्यापर्यंत पोहोचत होती. पुढे या माऊलीनं बेंटेक्सचं गंठन केलं आणि ती ते वापरू लागली. मात्र ते वापरत असताना जो अनुभव तिला यायला लागला तो मात्र स्तिमित करणारा होता. कधी कधी काम करताना ते नळामध्ये अडकायचं आणि तुटायचं, कधी दरवाजामध्ये अडकायचं आणि तुटायचं, तर कधी अचानक काहीही हिसका न लागता, कुठलीही बाह्य घटना न घडता गंठन तुटून त्याचे दोन तुकडे व्हायचे. कुठल्याही स्त्रीच्या आयुष्यामध्ये मंगळसूत्र हा अतिशय हळवा कोपरा आहे, कारण त्याचा थेट संबंध तिच्या सौभाग्याशी आहे. या माऊलीच्या मनातही आपल्या सौभाग्याविषयी काही संकट आहे का हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा तिच्या बोलण्यातनं मला जाणवली. खरं तर या प्रश्नाचं माझ्याकडेही उत्तर नव्हतं. सद्गुरू कृपेनं सेशनमध्ये गेल्यानंतर ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये या ताई पोहोचल्या आणि त्यांनी जो प्रसंग पाहिला त्याचा थेट संबंध त्यांच्या या जन्मातल्या मंगळसूत्राशी संबंधित होता.